नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तिकडे सत्ता गेली आहे बायडेनची किंवा तुम्ही म्हणाल कमला हॅरिसची, कारण उमेदवार त्या होत्या. तिथे ट्रम्प येणार आणि त्याचे जे पडसाद आहेत ते पडसाद आता पूर्ण जगभर उमटतायत. त्याच्यामधलाच एक महत्वाचा देश जो आहे तो जर्मनी आहे. जर्मनीमध्ये ह्या सगळ्याचा परिणाम कसा झाला हे बघण्यासारखी परिस्थिती आहे. तिथे एक छोटीशी गोष्ट झाली, त्यांच्या ज्या संरक्षण मंत्री आहेत त्यांनी एक विधान केलं की आता इथून पुढे युक्रेनला अर्थसहाय्य देता येईल की नाही याबाबत माझ्या मनामध्ये शंका आहे. आता परिस्थिती कशी बदललेली आहे बघा, राजकीय परिस्थिती दोन प्रकारे बदलली आहे. एक गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे नेटो बद्दल त्यांच्या काही विशिष्ट आक्षेप आहेत, त्यांचे काही विचार आहेत. नेटोचा सगळा खर्च अमेरिका चालवते असं जे चित्र उभं राहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये युरोपाने स्वतःचा हिस्सा त्यांनी खरं म्हणजे तो पैसा द्यायला पाहिजे ते देत नव्हते आतापर्यंत. ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी प्रयत्न करून युरोपियन देशांना त्याबद्दल पटवण्याचा प्रयत्न केला आणि तीच परिस्थिती जर का चालू राहिली तर ह्या सर्व देशांना युरोपामधल्या संरक्षणासाठी जो खर्च करावा लागेल त्याच्यामधून त्यांचं कदाचित कंबरडही मोडू शकेल. दुसरी बाब अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प हे युक्रेनमधल्या युद्धाला इथून पुढे पैसे पाठवणार नाहीत, ही सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ गोष्ट आहे. आणि युक्रेनच्या युद्धासाठी संपूर्ण आपली प्रतिष्ठा पणाला लावणारे युरोपियन युनियनचे नेते होते आणि पाश्चात्य नेते होते, म्हणजे युरोपातले नेते होते. तर त्याच्यामध्ये जर्मनी सुद्धा मोडते. त्यामुळे एका बाजूला ही राजकीय परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला आर्थिक परिस्थिती काय आहे बघा. संपूर्ण जर्मनीची जी अर्थव्यवस्था होती त्याचं जे मॉडेल बनवलं गेलेलं होतं ते स्वस्तातली स्वस्त एनर्जी, ऊर्जा याच्यावरती चाललेलं होतं आणि ही ऊर्जा येत होती रशियाकडून. युक्रेन युद्धानंतर हा सोर्स संपल्यानंतर त्यांच्यासाठी स्वस्त दरामधली ऊर्जा उपलब्ध नाही अशी परिस्थिती आली आणि मग एकावर एक एकावर एक करता करता एक तोल गेला की उरलेले दहा तोल कसे कोसळत जातात ह्याचं उदाहरण जर्मनी आहे. आज जर्मनीची अर्थव्यवस्था नुसतीच कोसळलेली नाहीये, तर युक्रेन युद्धानंतर त्यांचे इतर युरोपातले काही देश जे आहेत ते त्यांना सुद्धा सेटबॅक बसला, त्यांना सुद्धा फटकारा बसला, परंतु त्यातून सावरून त्यांनी परत एकदा कुठेतरी प्रगतीकडे वाटचाल करायचा प्रयत्न केलाय आणि त्यात त्यांना यश मिळालंय. जर्मनी मात्र त्यांचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे त्याच्यामध्ये घट झालेली दिसते आणि म्हणून अगदी ज्या जागतिक पातळीवरच्या ज्या संस्था आहेत, वर्ल्ड बँक असेल, I am F असेल किंवा अन्य, त्या सर्वांनी इशारा दिलेला आहे की जर्मनीची अर्थव्यवस्था इथून पुढे अधिकाधिक नाजूक आणि क्रिटिकल बिकट परिस्थितीमध्ये जाण्याची शक्यता दाट झालेली आहे.
आता असं जेव्हा असतं त्यावेळेला तुम्हाला अनेकदा आपले जे सगळे खर्च आहेत त्याच्यावरती प्रतिबंध आणायला लागतो. वेगळ्या प्रकारे अर्थनियोजन करून देशाला पुन्हा एकदा प्रगतीच्या मार्गावर न्यावं लागतं. पण जर्मनीमध्ये असं काही घडताना आपल्याला दिसलेलं नाही. जर्मनीचा एक चांगला भाग असा आहे की युरोपियन युनियननी जे काही नियम बनवलेले आहेत त्याला डेट ब्रेक म्हणतात. म्हणजे तुम्ही कर्ज किती घेऊ शकता ह्याच्यावरती युरोपियन युनियननी काही निकष ठरवून दिलेले आहेत. एक लक्षात घ्या, या सर्व देशांचा मिळून युरो नावाचं एक चलन आलेलं आहे. तेव्हा हे चलन जर का एकच चालवायचं असेल तर सर्वांना एकच आर्थिक शिस्त पाळावी लागते. नाहीतर एखादा देश दिवाळखोरी करेल आणि दुसरा देश जो आहे तो त्याची भरपाई करत राहील, असं होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या किती टक्के कर्ज सरकारने घ्यावं याच्यावरती युरोपियन युनियननी काही निकष ठरवलेले आहेत. इतर देशांमध्ये ते निकष पाळले जातात, जर्मनीमध्येही पाळले जातात. पण जर्मनीने आणखी एक पाऊल उचललेलं होतं की हे जे निकष आहेत त्यांना त्यांनी घटनेमध्ये सामील करून घेतलेलं होतं. आणि आता हा केवळ युरोपियन युनियनचा भाग नाही तर त्यांच्या घटनेचा एक भाग झालेला आहे. आणि मग अशा वेळेला गेले काही दिवस म्हणजे हे जे सरकार आहे शोल्झ यांचं सरकार अस्तित्वात आल्यापासून ते सरकार जे आहे ते तीन पक्षांच्या सहकार्याने चालणारं सरकार होतं. आणि मग त्यांनी वेळोवेळी हाच सगळा एक आर्थिक बिकट आर्थिक संकटाचा काळ होता. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की अकाउंटिंग प्रॅक्टिसेस ज्याला म्हणतात की हिशेब ठेवण्याच्या पद्धतीमध्ये अनेक प्रकारच्या क्लुप्त्या करून, युक्त्या योजून, म्हणजेच काय तर थोडक्यामध्ये सभ्य भाषेमध्ये फसवणूक करून वेगवेगळ्या प्रकारे चित्र बदलण्याचा आणि कर्ज घेण्याचा सपाटा लावलेला होता. म्हणजे त्या डेट ब्रेकच्या ब्रेकच्या व्याख्येमध्ये बसू शकणार नाही अशा पद्धतीने करामती करून दाखवल्या गेल्या होत्या. आता ह्या बाईसाहेब ज्या संरक्षण मंत्री त्यांनी जे स्टेटमेंट दिलं त्याचं कारण होतं की अर्थमंत्री ख्रिश्चन लिंडनर हे त्यांचे अर्थमंत्री होते आणि त्यांनी सांगितलेलं होतं की अशा प्रकारे हा जो कर्जाचा सापळा आहे त्या सापळ्यामध्ये जर्मनीने जाता कामा नये. शोल्स त्यांना सांगत होते की तुम्ही जरा <clears throat> थोडं सामंजस्याने घ्या, सावरून घ्या, ते अगदी घटनेत लिहिलंय असंच आपल्याला काय केलं पाहिजे असं नाही वगैरे. पण लिंडनर काही मानायला तयार नव्हते. त्यांनी अशी सजेशन केल्यानंतर त्या बाईसाहेबांनी जेव्हा सांगितलं की असा अर्थसहाय्य पाठवता येणार नाही, तेव्हा लिंडनर यांनी एक स्टेटमेंट दिलं की ठीक आहे, असं असेल तर नव्याने निवडणुका घ्याव्या लागतील. आता निवडणुका घ्यायचा असं त्यांनी म्हटल्यानंतर तीच संधी साधून शोल्झ यांनी लिंडनर यांना बडतर्फ करून टाकलं, म्हणजे आपल्या मंत्रिमंडळातून काढून टाकलं. आता एक लक्षात घ्या की एका महत्वाच्या पार्टीचा महत्वाचा मंत्री, फायनान्स अर्थमंत्री, त्याला जेव्हा तुम्ही सरकारमधून काढून टाकता याचा स्पष्ट अर्थ असा आहे की तुमचं सरकार दोलायमान झालेलं आहे आणि त्याच्या त्याला बहुमत सिद्ध करणं कठीण होणार आहे. हे सगळं कधी घडलं? तिथे ट्रम्प निवडून येत आहेत आणि त्याच वेळेला जर्मनीमध्ये ही सगळी नाट्यपूर्ण घटना घडत होत्या. त्याच्यानंतर मग आपल्या सर आपलं सरकार जे आहे ते जानेवारी महिन्यामध्ये बहुमताच्या चाचणीला सामोरं जाईल असं शोल्झ यांनी जाहीर केलं. परंतु खरं सांगायचं तर त्यांनी त्याच वेळेला मध्यावधी निवडणुका जाहीर केल्या असत्या तर त्यांची क्रेडिबिलिटी म्हणजे विश्वासार्हता वाढली असती, परंतु तसंही काही झालेलं दिसत नाही. आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये जे त्यांना बहुमत सिद्ध करायचंय त्याच्यासाठी त्यांनी इतर काही पक्षांकडे मदतीची हाक दिलेली आहे, परंतु त्याला प्रतिसाद मिळेल असं नाही. सर्वांनु म्हणजे एकंदरीत ट्रेंड ज्याला कल म्हणतो तो असा आहे की फेब्रुवारीमध्ये पुन्हा एकदा जर्मनीमध्ये निवडणुका जाहीर होतील. आणि हे सगळं जे आहे हे सगळं गडगड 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 गडगडत जाण्याचा जो प्रकार आहे त्याची सगळी घटनांची मालिका ही अशी जोडलेली आहे. त्याच्यामध्ये अनेक जणांनी इशारा दिलेला आहे की ट्रम्प वारंवार असं सांगतात की जे देश आमच्यावरती टेरिफ लावतात, म्हणजे असह्य टेरिफ लावतात, शंभर टक्के दोनशे टक्के, त्यांना प्रत्युत्तर अमेरिकेकडून तसंच मिळेल. आता हे जर का अमेरिकेने करून दाखवलं ट्रम्प यांनी तर असं म्हणतात की जर्मनीचे जवळजवळ एकशे सदतीस बिलियन डॉलरचं नुकसान होऊ शकतं. इतकं प्रचंड नुकसान जे आहे ते भरून काढणं हे कठीण असतं. त्यामुळे ट्रम्प हे जर्मनीला आपल्या हातावरती नाचवू शकतात केवळ टेरिफची धमकी देऊन. ही जी धमकी आहे ती अशीच सतत देता येत नसते, कारण अर्थातच अमेरिकेचे सुद्धा हात दगडाखाली असतात, काही गोष्टी जर्मनीच्याही हातात असतात, पण तरी सुद्धा एकंदरीत आर्थिक संघर्ष जो आहे हा संघर्ष ट्रम्प यांच्या या आर्थिक धोरणामुळे अधिकाधिक तीव्र होणार आहे. कदाचित भारतालाही ते सोसावं लागेल, कारण भारताने सुद्धा काही ठिकाणी अमेरिकन मालावरती असे तारीफ लाव टेरिफ लावलेले आहेत. तुम्ही जर का टेरिफ लावले तर आम्ही तुमच्या मालावर टेरिफ लावू. ही जी परस्पर विरोधी जी धमकी आहे ती भारतालाही लागू होईल, परंतु सुदैवाने आपल्याकडे आपण आपले आणि ट्रम्प यांचे संबंध चांगले असल्यामुळे ह्या सगळ्या समस्यांमधून सामंजस्याने मार्ग काढणं आणि दोन्ही बाजूला क्षती पोहोचणार नाही अशा पद्धतीने सुवर्णमध्य काढणं आपल्या हातात आहे. जर्मनी त्याच्यासाठी तयार आहे की नाही माहिती नाही, युरोप तयार आहे की नाही माहिती नाही.
एक प्रकारे संपूर्ण युरोपाला एका टोकाला ही सगळे जे लिंबू म्हणते मी, ते लिंबू सरकार घेऊन गेलेली आहे. युक्रेनच्या मुद्द्यावरती सर्व जनतेची कशी दिशाभूल झाली आहे, फसवणूक झाली आहे, हा एक भाग त्याचा कदाचित एक व्हिडिओ बनवावा लागेल, तो मी सावकाशाने बनवीन, ती बाब वेगळी. पण एकंदरीतच ह्या सगळ्यांची भंबेरी उडलेली दिसते. आणि म्हणून मी जे शीर्षक दिलेलं आहे की पदर धरला तर निर्या सुटतायत, निर्या धरल्या तर पदर सुटतोय, अशी बेअब्रू झाकण्यासाठी त्यांना जी कसरत करावी लागणार आहे त्याच्यामध्ये आपली पुढची एक दोन वर्ष नक्की जाणार आहेत. धन्यवाद. जर का फेब्रुवारीमध्ये आता निवडणुका आल्यात जर्मनीमध्ये तर आपल्याला बघता येईल कोण जिंकतं, कारण तिथे सुद्धा कॉन्झर्वेटिव्ह पुढे जातील ह्याबाबत माझ्या मनात शंका नाही. जर्मनीने ज्या पद्धतीने इमिग्रंट्स आत आतमध्ये घेतलेले आहेत आणि त्यांच्या त्या अंजेला मर्केल बाईसाहेबांनी वाटोळं करून ठेवलेलं आहे सगळं, त्याचं समर्थन केलेलं आहे. आणखी या परिस्थितीमध्ये बघू आता कसं काय होतंय. म्हणजे कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे तिकडची कुठची कॉन्झर्वेटिव्ह पार्टी असेल त्याच्याबाबत विचार करू नका, पण विचार कॉन्झर्वेटिव्ह, राष्ट्रीयत्वाचा विचार करणारे आणि ह्या इलिगल इमिग्रंट, बेकायदेशीर घुसखोर जे आलेले आहेत त्यांच्याबाबत अत्यंत ठाम भूमिका जो पक्ष घेईल, मग तो उलटा पण असला तरी हरकत नाही, जय त्याचा होणार आहे असं मला आज तरी वाटतंय. त्या सगळ्या ज्या शेड्स आहेत त्याच्याबाबत आपण फेब्रुवारीच्या आसपास जरूर एक व्हिडिओ करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य सोबत राहू द्या. नमस्कार.